हॅलो, नमस्कार सर.
हा नमस्कार, बोला.
सर, बऱ्याचशा मित्रांच्या कमेंट व फोन येत होते की आम्हाला पी एम किसानचा हप्ता अजून मिळाला नाही.
हां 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 हां
तर सर, काही नवीन अपडेट आहे का? काही समजा त्यांना काही करावे लागेल का हप्ता मिळव मिळवण्यासाठी?
तर नक्कीच पी एम किसान योजनेसंदर्भातलं संपूर्ण शेतकऱ्यांच्या प्रश्नाचे उत्तर आपण या रेकॉर्डिंगच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करूयात.
हं.
तर शेतकरी बांधवांना सर्वप्रथम मी सांगू शकतो की काल देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून पी एम किसान महासन्मान निधी योजनेच्या एकोणीसाव्या हप्त्याचं वितरण झालेलं आहे आणि हा एकोणीसावा हप्ता देशातील नऊ कोटीपेक्षा जास्त आणि आपल्या महाराष्ट्र राज्यातील ब्याण्णव लाख सहासष्ट हजार शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झाला आहे. भरपूर शेतकऱ्यांना पी एम किसान योजनेचे सहा हजार रुपये जमा झालेत, काही शेतकऱ्यांना दोनच हजार रुपये जमा झाले नाहीत. या सगळ्या प्रश्नाचे उत्तर घेऊयात.
हं.
तत्पूर्वी चॅनलवर जर सर्व शेतकरी बांधवांनी जर नवीन असतील नवीन असतील तर सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरिता आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला डिटेलमध्ये माहिती पाहायला भेटेल, ते बी आपल्या मोबाईलवर घर बसल्या.
हं. हं.
तर त्या शेतकरी बांधवांना सांगू शकतो की पी एम किसान योजनेचा जर तुमच्या खात्यामध्ये जर हप्ता जमा झालेला नसेल तर तुमचं लँड सीडिंग, आधार सीडिंग आणि ई के वाय सी हे सगळं ओके असून देखील सुद्धा जमा झालेलं नसेल तर तुम्हाला फक्त एक काम करायचं आहे, वेट अँड वॉच, म्हणजे तुम्हाला वाट बघायची आहे.
हं. हं, हं.
कारण की काही अशा बँका असतात की ते पेमेंट ॲक्सेप्ट करायला वेळ लावतात, त्यामुळे ते पी एम किसानचे हा पैसे यायला वेळ लागतो.
हो, बरोबर. हो.
त्यामुळे त्या शेतकऱ्यांना पैसे कदाचित आले नसतील, परंतु तिकून ट्रान्सफर झालेले शासनाच्या माध्यमातून, परंतु आज सायंकाळपर्यंत, आज दुपारी किंवा उद्यापर्यंत ते डी बी टी प्रणालीद्वारे थोडं वेळ लागेल, परंतु ते पैसे येतील.
हं. हां.
परंतु काही शेतकऱ्यांचे land seeding, Aadhaar seeding, K Y C जर नो असेल तर त्यांचे पैसे पण या हप्ता त्यांना येणार नाही, हे मात्र स्पष्ट मी सांगतो.
हं, हं.
याचबरोबर काही शेतकऱ्यांना पी एम किसानचे सहा हजार रुपये जमा झालेत. आता काही शेतकरी म्हणतील की दादा आम्हाला दोनच आले, मग तुम्ही सहा कसं काय म्हणतात? परंतु काही शेतकऱ्यांना पी एम किसानचा अठरावा हप्ता आला नव्हता, सतरावा देखील सुद्धा आला नव्हता.
हं. हां, हां.
मग त्यांना त्यांचा लँड सीडिंग, आधार सीडिंग आणि के वाय सीचा प्रॉब्लेम याच्या अगोदर होता, त्यामुळे त्यांना सतरावा अठरावा हप्ता आला नव आला नव्हता.
हं.
मग त्या शेतकऱ्यांनी ते लँड सीडिंगचा प्रॉब्लेम दुरुस्त केला, के वाय सीचा प्रॉब्लेम दुरुस्त केला, त्यामुळे त्या शेतकऱ्यांना एकोणीसाव्या हप्त्याबरोबर पी एम किसानचा सतरावा देखील सुद्धा शासनाने ट्रान्सफर केला, अठरावा सुद्धा ट्रान्सफर केला आणि सोबत एकोणीसावा केला.
हो, ब हो. हं. हो.
त्यामुळे तिन्ही हप्त्याचे किती रुपये झाले?
सहा हजार रुपये.
हां, तर ते सहा हजार रुपये शासनाच्या माध्यमातून काल ट्रान्स ट्रान्सफर करण्यात आले.
हो.
तर यामध्ये त्या शेतकऱ्यांना देखील सुद्धा अशी विनंती करतो की सर्व शेतकरी बांधवांना आता हे पी एम किसानचे तर पैसे जमा होतीलच, परंतु आता पुढचा काही शेतकऱ्यांचा एक महत्त्वाचा प्रश्न पडलेला आहे की सर,
आणि आणि सर, सर्व शेतकऱ्यांचा एक प्रश्न होता त्यांच्या मनामधला.
हां,
त्यांचं म्हणणं असं होतं की दादा, आम्हाला जर हप्ता मिळाला असेल तर ते कसं चेक करायचं आणि कसं बघायचं की आम्हाला हप्ता मिळाला परंतु जमा झाला नाही.
तर तसं जर चेक करायचं असेल तर त्या शेतकऱ्यांनी लवकरात लवकर ते जर चेक करायचं असेल तर पी एम किसान dot government dot in या संकेतस्थळावरती जायचं आहे. त्या संकेतस्थळावरती गेल्यावरती त्या पहिली लिंक येईल, त्या लिंकवरती क्लिक करायचं आहे.
हां. हं.
त्यानंतर त्यांना त्या शेतकऱ्यांना बेनिफिशियरी लिस्ट याच्या बेनिफिशियरी स्टेटस याच्यावरती क्लिक करायचं आहे.
हं. स्टेटस. हं, हं. हं.
स्टेटसवरती क्लिक केल्याच्या नंतर त्यांना त्यांचा मोबाईल नंबर किंवा त्यांचं जे काही जो पी एम किसानचा जे काही रजिस्ट्रेशन नंबर आहे ते टाकून ते चेक करू शकतात.
हां. हं.
आणि याच्या व्यतिरिक्त ज्या शेतकऱ्यांची समजा जिल्हा मध्यवर्ती काही शेतकऱ्यांच्या बँका असतील तर झिरो ब्याण्णव तेवीस सॉरी काय एक नंबर आहे तो स्टेट बँक ऑफ इंडियाचा नंबर आहे झिरो ब्याण्णव तेवीस शहाऐंशी सहासष्ट सहासष्ट या नंबरवरती मिस कॉल देऊन ते काही शेतकऱ्यांच्या एस बी आय बँका असतील त्यांनी चेक करावे.
हं. हं, हं.
काही शेतकऱ्यांच्या युनियन बँका असतील तर त्यांनी झिरो ब्याण्णव तेवीस शहा शहाऐंशी सहासष्ट असाच काहीतरी नंबर आहे, त्यांनी ते नंबर घेऊन कदाचित मला तो पण नंबर सध्या आठवत नाही आहे, त्यामुळे त्या शेतकऱ्यांनी ते मिस कॉल मारूनसुद्धा तसं चेक करू शकता.
हं, हं. हं, हं.
याचबरोबर पी एम किसानच्या साईटवर तर सगळ्यात सोपं आहे चेक करण्याकरिता.
हो.
हां,
आणि सर, नमो शेतकरीचे हप्ते बरेचसे शेतकरी म्हणत होते की आम्हाला नमो शेतकरीचे बी हप्ते मिळाले नाही.
नमो शेतकरीचा वितरित झालाच नाही आहे ना. नमो शेतकरीचा हप्ता आता या मार्च महिन्यातल्या पहिल्या आठवड्यामध्ये येणार आहे, तो पण तीन हजार रुपयाचा येणार आहे.
हं.
कारण की सरकारने कालच मुख्यमंत्र्यांनी सांगितलं ना की आम्ही नमो शेतकरीच्या योजनेच्या निधीमध्ये वाढ करणं, जसं की त्यांनी दिलं होतं ना वचन आपल्या निवडणुकीमध्ये.
हं, हं. हो. हो, हो.
हां, मग ते निवडणुकीमध्ये वचन दिलेलं सरकार आता पूर्ण करणार आहे. कारण मुख्यमंत्र्यांनी पुन्हा त्याच्यामध्ये शब्द उच्चार पुन्हा त्याच्या संदर्भात बोललेले आहेत.
हं.
नमो शेतकरी योजनेचे वार्षिक आता नऊ हजार रुपये देणार आणि पी एम किसानचे सहा हजार रुपये तर भेटतात आहेत ना.
हो, हो. बरोबर आहे.
मग वार्षिक आता पंधरा हजार रुपये शेतकऱ्यांना भेटणार, अतिरिक्त तीन हजार रुपये नमो शेतकरी योजनेमध्ये शेतकऱ्यांना भेटणार आहेत.
हां.
अशा संदर्भातलं एक छोटंसं अपडेट होतं पी एम किसान संदर्भातलं.
हं, हं.
काही प्रश्न असेल तर विचारा.
Okay, okay. धन्यवाद सर. जे काही कमेंटमध्ये आता प्रश्न येणार ते आपण पुढील व्हिडिओमध्ये घेऊच या. तोपर्यंत धन्यवाद सर.
ओके ओके, धन्यवाद.
हो.